पक्षानं आपल्याला उमेदवारी नाकारली असली तरी आपण भाजपमध्येच राहणार आणि डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांचा प्रचार करणार, असं स्पष्टीकरण खासदार शरद बनसोडे यांनी दिलं.
लोकसभा निवडणुकीसाठी खासदार शरद बनसोडे हे पुन्हा इच्छुक होते. तशी मागणी देखील त्यांनी पक्षाकडे केली होती. मात्र भाजपनं इथून डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजींना निवडणूक आखाड्यात उतरवलं. दरम्यानच्या काळात बनसोडे हे पक्षकार्यात दिसले नाहीत, त्यामुळं तर्कवितर्क लढवले जाऊ लागले. दरम्यान शुक्रवारी श्रमिक पत्रकार संघात त्यांनी माध्यम प्रतिनिधींशी संवाद साधला. पक्षानं उमेदवारी दिली नाही, मात्र आपण भाजपमध्येच राहून पक्ष उमेदवाराचा प्रचार करणार असल्याचं स्पष्ट केलं.
याही वेळेला आम्ही इथं तिरंगी लढत आहे, कन्फ्युजन तयार झालेलं आहे. 2000ची निवडणूक सोपी होती, तुलनेने ही निवडणूक त्रिकोणी असल्यामुळे थोडंसं आम्हाला कष्ट जास्त करावं लागणार आहे. आणि गेल्या वेळेला थोडीशी मोदी लहर अमुक तमुक ह्या सगळ्या गोष्टी होत्याच होत्या आणि त्यावेळच्या सरकारबद्दलच्या प्रॉब्लेम्स होत्या आणि लोकांनी तेव्हाचे गृहमंत्री असलेल्या माणसाला जनतेने पराभव दाखवला. त्यावेळेला सुद्धा तीनही उमेदवार दमदार आहेत आणि त्यातून भारतीय जनता पार्टीचा उमेदवाराचा विजय होईल आणि पुन्हा एकदा नरेंद्र मोदी हे भारताचे पंतप्रधान बनतील याचा विश्वास वाटतो.
प्रकाश आंबेडकर यांच्या उमेदवारीसाठी सारा समाज एकवटला आहे. यावर आपली भूमिका मांडताना आंबेडकर यांचा प्रचार करणं आपल्याला आवडलं असतं, पण आपण भाजपमध्ये असल्यानं तसं आपल्याला करता येणार नसल्याचं बनसोडे यांनी सांगितलं. आपण खासदार म्हणून प्रामाणिकपणे काम केलं, अधिकाधिक मतदारसंघाशी आपला संपर्क राहिला, केंद्र सरकारच्या योजनांच्या अंमलबजावणीसाठी सातत्यानं प्रयत्नशील राहिलो. राजकारणातून समाजकारण करताना टक्केवारीचा विषय कधी मनाला शिवला नाही, घर जाळून राजकारण केलं. पक्षाच्या सर्व्हेतही आपल्या उमेदवारीला अनुकूलता होती, मात्र काही वेगळा निर्णय झाला. तरीही आपण भाजपचंच काम करू, नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा पंतप्रधान झालेलं आपल्याला पाहायचंय, असं खासदार शरद बनसोडे म्हणाले.
प्रत्येक लोकप्रतिनिधीबद्दल लोकांच्या अपेक्षा ह्या फार मोठ्या होतात आणि निवडणुकीच्या वेळेला म्हणा आम्ही त्या लोकांच्या अपेक्षांचं असं एवढा उंचीवर आम्ही ते घेऊन गेलेलं असतं त्या अपेक्षा, आणि त्या पूर्ण करत असताना आमच्या कुवतीनुसार त्या थोड्याशा खाली राहतात आणि हा जो इम्बॅलन्स आहे तो लोक म्हणतात की नाही हा पुरेपूर पडलेला नाही. अँटी इन्कम्बन्सी असू शकते, पण इथं काय झालंय की इतकी खेडेगाव सगळी मी फिरली, सगळीकडे व्यवस्थित गट तट न करता संघटन केलं, पण शहरात न केल्यामुळे इथं जे काही थोडंसं सर्वे करण्यात आला त्यामध्ये तो कमी आला याची मला नम्र जाणीव आहे आणि त्या सर्वेबद्दल मला आदरही आहे.